तुफान आलं, तुफान. पावसाने जोरदार सुरुवात केलेली आहे पडायला. भिजवून टाकला जिकडे तिकडे. माती एक रूममध्ये टाकायचीच होती. अख्खी माती मी मुरुम भरली गाडी खाल. एक याच्यात टाकायचीच बाकी आहे. तिकडे आहे ढीग, तो तिकडे ते वाहा लागेल. याच्यात टाकायची बाकी आहे. पावसाने वाट लावली आहे रे. पोळाक पडत आहे ते. आणि इकडे तर भितन बितन अख्खी भिजले आहे. प्लास्टिकनं ते बांधायचं राहिलं आहे आता पलाडीला आमचे. एकता, निजून उठलीस काय? हा? इकडे नांग ना, तोंड कसं दिसे? भिजलं होत आहे. जा घरात जा, भिजलं होत आहे. जा, पता नांग. पोरी तिकडे गेला. तर मित्रांनो, पाऊस कमी झाला आहे आता. हाय कर ना, हाय. पण गाजायचा चालूच आहे. बाई, हाय कर. बाई, असं कर, हाय, हाय, हाय कर, हाय कर. नाही करे. तर पाणी थोडा कमी झाला आहे, पण गाजत आहे बराच होत आहे. एवढा वाहून गेला ते, पोळाक वाहून गेला पाणी. हो ना, आमच्या अख्खा भितन भिजायचा. प्लास्टिक आणू आणू ना कुठे आणू, पैसा नाही ते काय रे, पुगार तोडलाय. काय करस? ओय, काय करस? भांडी घसतंय. हा, घसून ठेव. लाईट हो गेली आहे. तर कोणाकोणाकडे आज पाऊस पडला मित्रांनो, कमेंट करून सांगा. ओ, इकडे ये, इकडे ये, ये, ये पण. ओ एकता, बायट्या, ओ एकता, काय कर? अ?
पोरा हिला नांगत होते.
बाई.
पोरा हिला नांगत.
गाडी धावती.
ती गाडी धावत आहे ना. कोण का?
बाई गाडी.
चॅट नाही, साखर बी चॅट. साखर बी चॅट.
साखर आहे, आहे ना.
हा?
आहे.
ठेव. तर मित्रांनो, आता व्हिडिओ संपवतो. कोणाकोणाकडे पाऊस पडला नक्कीच कमेंट करा आणि चॅनलला नवीन आला असेल कोणी, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आपले असेच नवीन नवीन व्लॉग्स व्हिडिओ बघण्यासाठी. तर चला मित्रांनो, पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye.